नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. थंडी सुरू झाली आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात भाज्या यायला लागल्या आहे. त्यापैकीच एक भाजी मुळ्याच्या पानांची भाजी आज आपण बनवतोय. त्यासाठी मी घेतले आहे 3 मुळे, त्याचा पाला आपण घेणार आहोत भाजीसाठी, आणि जवळपास 4 मिरची, 8 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी जिरं. तर आता आपण हा पाला मुळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याला बारीक आपण चिरून घेणार आहोत. तर आता आपण हा पाला चिरून घेऊया. यातला हा जो पुढचा भाग आहे जरा कडक आहे, तो आपण काढून घेणार आहोत. हे आपण चिरून घेतले. तर आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता तेल टाकते. जवळपास 2 ते 2.5 पळी मी तेल घातलेलं आहे. आता तेल तापू द्यायचं आहे आपल्याला थोडं. तेल चांगलं तापलंय, आपण आता जिरं घालतोय फोडणीला. लसूणही घालून घेऊया. लसूण छान आपलं गोल्डन ब्राऊन झालंय. आपण मिरच्याही घालून घेतोय. भाजी घालून घेऊ पूर्ण. आता आपण यावर झाकण ठेवून होऊ देऊ. मीठ आपण थोडं नंतर टाकू, कारण आपल्याला हे पानांना पाणी सुटेल. झाकण ठेवून आता आपण 2 ते 3 मिनटं होऊ देऊ. पण आता बघून घेऊया झाकण काढून. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे.
आता आपण या स्टेजला मीठ घालून घेऊया. मुळ्याच्या पानांमध्ये व्हिटॅमिन ए असतं, जे आपल्या डोळ्यांसाठी फायदेशीर असतं. व्हिटॅमिन सी असतं, जे त्वचेला चमक आणते, अँटीऑक्सिडंट युक्त असतं. व्हिटॅमिन के असतं, हाडे मजबूत करण्यासाठी असतं. व्हिटॅमिन B6 असतं. मिनरल्स, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. तर अतिशय आपल्या आरोग्याला उपयुक्त अशी भाजी आहे आणि खूप चवीलाही खूप छान लागते. तर आपण अशीच ती टाकून न देता आपण त्याचा आपल्या आहारामध्ये नक्कीच समावेश करावा. अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.